इसाहाकाच्या जन्माविषयी देवाचे वचन. उत्पत्ती 18वा अध्याय 1 ते 15 वचन पर्यंत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी सबस्क्राईब करून आणि शेअर करून सपोर्ट करा. धन्यवाद. 1. तो दिवसाभर उन्हाच्या वेळी डेऱ्याच्या दाराशी बसला असता परमेश्वराने ममरेच्या एलोन राईत त्याला दर्शन दिले. 2. त्याने आपली दृष्टी वर करून पाहिले तेव्हा त्याच्यासमोर 3 पुरुष उभे असलेले त्याला दिसले. त्याने आपल्या डेऱ्याच्या दारापासून धावत सामोरे जाऊन जमिनीपर्यंत लवून त्यांना नमन केले. 3. तो म्हणाला, हे प्रभू, माझ्यावर तुझी कृपादृष्टी असेल तर ये, तुझ्या दासापासून पुढे जाऊ नकोस. 4. थोडे पाणी आणू द्या, तुम्ही आपले पाय धुवून ह्या झाडाखाली विसावा घ्या. 5. मी थोडी भाकर आणतो, तिचा आपल्या जीवास आधार करा, मग पुढे जा. यासाठी तुमचे या आपल्या दासाकडे येणे झाले असावे. ते म्हणाले, तू म्हणतोस ते कर. 6. तेव्हा अब्राहम त्वरेने डेऱ्यात सारेकडे जाऊन म्हणाला, 3 मापे पीठ लवकर घे व ते मळून त्याच्या भाकरी कर. 7. अब्राहम गुरांकडे धावत गेला व त्याने एक चांगले कोवळे वासरू निवडून चाकराकडे दिले. त्याने ते त्वरेने रांधले. 8. नंतर अब्राहमाने दही, दूध व ते रांधलेले वासरू आणून त्याच्या पुढे ठेवले आणि ते जेवत असता तो त्यांच्याजवळ झाडाखाली उभा राहिला. 9. मग ते त्याला म्हणाले, तुझी बायको सारा कोठे आहे? तो म्हणाला, ती डेऱ्यात आहे. 10. मग तो म्हणाला, पुढल्या वसंत ऋतूत जीवनाच्या वेळेस मी तुझ्याकडे खात्रीने परत येईन, तेव्हा तुझी बायको सारा हिला मुलगा होईल. त्याच्या मागे डेऱ्याच्या दारी सारा हे ऐकत होती. 11. अब्राहम व सारा हे वृद्ध वयातीत होते आणि स्त्रियांच्या रीतीप्रमाणे सारेला पाळी येण्याचे बंद झाले होते. 12. तेव्हा सारा मनातल्या मनात हसून म्हणाली, मी चक्क म्हातारी झाले आहे, माझा धनीही वृद्ध झाला आहे, तर मला आता हे सुख मिळेल काय? 13. परमेश्वर अब्राहमाला म्हणाला, सारा का हसली, मी आता अशी वृद्ध झाले असता मला खरोखर मुलगा होणार काय, असे ती का म्हणाली? 14. परमेश्वराला काही असाध्य आहे काय? नेमलेल्या समयी वसंत ऋतूत मी तुझ्याकडे परत येईन, तेव्हा सारेला मुलगा होईल. 15. तेव्हा सारा नाकारून म्हणाली, मी हसले नाही, कारण ती घाबरली होती. पण तो म्हणाला, नाही, तू हसलीस. प्रियांनो, देवाला काही अशक्य नाही, सर्व काही शक्य आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस भरपूर आशीर्वादित करू. आमेन.